नमस्कार मंडळी, तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी दाखवणार आहे आपल्या घरी होणारी झिरो ऑइल झिरो मसालेवाली ऋषीपंचमीची भाजी. पारंपरिक दृष्टीने भाजीचं सगळं साहित्य पाहिलं की ती न्यूट्रिशियन्सने एखाद्या हेल्थ डाएटने डिझाईन केलेली रेसिपी वाटते. सौम्य, पौष्टिक आणि तरी अफलातून चविष्ट. मुळात या दिवशी बैलाच्या श्रमाचं न खाण्याची पद्धत आहे. त्यामागे अनेक कहाण्या आहेत. कदाचित या दिवसात अनेक भाज्या उगवलेल्या असायच्या, त्याचा वापर करण्याची कॉन्सेप्ट येथे असावी. चला बघूया कशी करायची ही भाजी. ऋषीपंचमीच्या एक्झॉटिक भाजीसाठी भरपूर वेगवेगळ्या भाज्या लागतात. ऋषीची सागर संगीत चविष्ट भाजी करणे हा पूर्वी सोहळा असायचा. वेगवेगळ्या भाज्या जमवण्यातच त्याची सुरुवात व्हायची. सामान्यतः वेलवर्गीय भाज्या यामध्ये समाविष्ट असतात. आता आपण येथे बघूया की आपण काय काय गोष्टी या भाजीसाठी घेतलेल्या आहेत. आमच्या इथे या भाजीला कवळा असे म्हणतात. ही बारीक पानांची असते. तसंच मी 2 दोडके घेतलेले आहेत, तसेच भेंडी घेतलेली आहेत आणि आपण बाजूला जो ठेवला आहे भोपळा घेतलेला आहे. तसेच मी येथे माठाचे पानं घेतलेली आहेत, माठाचे देठ घेतलेले आहेत, तसेच आपल्या ज्या हिरव्यागार मिरच्या ताज्या त्या घेतलेल्या आहेत, अळूची पानं घेतलेली आहेत आणि एक मका घेतलेला आहे, म्हणजे कणीस घेतलेले आहे. तसेच त्यामध्ये टाकणारे साहित्य चिंच, मीठ, खडे मीठ म्हणजे आणि खोबरंसुद्धा इथे मी घेतलेलं आहे. बरीच जणं ह्याच्यामध्ये अजूनही भाज्या टाकतात. कोणी शेंगदाणे टाकतं, कोणी रताळं टाकतात, कंदमुळं टाकतात, अळू टाकतात, आंबाडे टाकतात. पण आता मी आमच्याकडे जे वापरतात ते साहित्य ह्यामध्ये टाकून ही भाजी बनवणार आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही एक्स्ट्राच्या भाज्या यामध्ये टाकू शकता. आणि या भाजीला एक्झॅक्ट प्रमाण नसतं की ही भाजी ही एवढीच पाहिजे, ही तेवढीच पाहिजे. तुम्हाला ज्याप्रमाणे पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही येथे साहित्य वापरू शकता. तर आता येथे सर्व भाज्या कशा चिरायच्या त्या आपण बघून घेऊया. तर येथे सर्वप्रथम मी कवळा जो असतो तो साफ करायला घेतलेला आहे. कवळा हा आपल्या पालेभाजीसारखाच असतो, पण तो निवडायचा असतो आपल्याला. ज्याप्रमाणे मेथीची वगैरे भाजी असते त्याप्रमाणे त्याचे एक एक पानं काढून घ्यायची असतात आणि ती मी सगळी काढून घेतलेली आहेत. आणि तसेच ह्यानंतर त्याला मी बारीक चॉपिंग पॅडवर चिरून घेणार आहे. तर मी येथे चॉपिंग पॅड ठेवून घेतलेला आहे आणि त्यावर आता ही कवळ्याची भाजी सगळी साफ करून झालेली आहे आपली. ती आता मी घट्ट हातामध्ये पकडते आणि जेवढी बारीक चिरू आपण भाजी तेवढी आपल्या ह्या भाजीला चव येते. मग जेवढी मला शक्यतो बारीक कापता येईल किंवा तुम्हालासुद्धा जशी बारीक कापता येईल त्याप्रमाणे तुम्ही ही भाजी बारीक चिरून घ्यायची आहे. तर येथे आपली सर्व कवळ्याची भाजी कापून झालेली आहे. आपण ही भाजी दुसऱ्या ताटामध्ये ठेवून पुढची भाजी चिरायला घेऊया. आता हे जे आहेत ते आपले माठाचे देठ.
देठ हे कोवळे आणि जाड म्हणजेच दोन असे असतात. आता या माठाचा असाच पाला मी सर्व अगोदर काढून घेतलेला, तोच आपण ह्या भाजीमध्ये पुढे वापरणार आहोत. तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे एक फक्त काठी दाखवली की कशी सोलायची. आता आपण ज्याप्रमाणे शेवग्याची शेंग सोलतो त्याप्रमाणे हे माठाचे देठ आपण सोलून घेणार आहोत. आता हा कवळा आहे म्हणून तो हिरवा दिसतो, जो जून देठ असतो तो लालसर रंगाचा दिसतो. आणि सगळ्या बाजूचे आपल्याला सालं शेवग्याच्या शेंगेप्रमाणे सोलून घेणार आहोत. भाजीमध्ये टाकून हे देठ खाण्याची जी मजा आहे ना ती खरंच खूप छान असते. तसेच हे देठ चुपून आणि चावून खायला सुद्धा खूप मस्त लागतात. तर येथे तुम्ही बघू शकता आपण कसे देठ साफ करून घेतलेले आहेत ते. आता येथे आपण सगळे देठ असेच साफ करून घेतलेले आहेत ते तुम्ही बघू शकता. पुढे आपण माठाचा पाला कसा चिरून घ्यायचा आहे तो बघूया. माठाचे पानं मी अगोदरच काढून घेतलेली, आता ती आपण व्यवस्थित जुळून बारीक कापून घ्यायची. मी सर्व पानं व्यवस्थित जुळून घेते म्हणजे आपल्याला कापताना काही त्रास होणार नाही, त्यामुळे मी सगळी पानं व्यवस्थित जुळून घेतलेली आहेत. आणि आता कटिंग पॅडवर ठेवून बारीक चिरून घेते. तुम्ही इथे बघू शकता जेवढी आपण बारीक चिरू ना भाजी तेवढी आपल्या भाजीला छान चव येते. तर येथे आपला पहिला बंच कापून झालेला आहे, ती मी एका ताटामध्ये बाजूला ठेवून देते. तसेच मी दुसऱ्या वेळची पानंसुद्धा व्यवस्थित जुळून घेतलेली आहेत, आता ती पण आपण बारीक कापून घेऊया येथे. तर अशा प्रकारे आपण हा माठाचा पाला जेवढा बारीक कापता येईल त्याप्रमाणे कापून घेतलेला आहे. एकदा मी आडवा कट मारलेला आहे आणि नंतर पुन्हा उभा कट मारला आहे, म्हणजे जेवढी बारीक होईल तेवढी बारीक भाजी मी येथे करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता मी ही दोन दोडकी घेतलेली आहे, ती कवळीच आहेत पण तरी पण आपल्याला थोडीशी त्याच्यावरची सालं काढून घ्यायची आहेत. तर मी ते सोलरच्या साहाय्याने ही सालं काढून घेते. तसेच ही दोडकी कोवळी असल्यामुळे ती एकदम बारीक नाही चिरली तरी चालतात, त्याचे आपण जाडसर तुकडे केले तरी चालणार आहेत. तर मी येथे ही दोडकी मध्ये चीर मारून व्यवस्थित कापून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण सर्व दोडकी कापून घेणार आहोत. ही दोडकीसुद्धा आपण एका दुसऱ्या ताटामध्ये ठेवून देऊया. दोडकी झाल्यानंतर आपण अळूची जी पानं आहेत ती कशी साफ करायची ते बघून घेऊया. आता अळूची जी पानं असतात ना त्याच्या पाठीमागचे जे शेरा असतात ते आपण एक एक करून सर्व पानांच्या येथे काढून घेऊया, म्हणजे ते शिजताना आणि कापताना आपल्याला काही त्रास होणार नाही. तर मी येथे सुरीने आडवे तिडवे 2-3 कट करून घेतलेले आहेत, म्हणजे आपल्याला जेवढी बारीक कापता येतील पानं त्याप्रमाणे मी कापून घेणार आहे. आता ही सर्व आपण बारीक चिरून घेऊया. जेवढी तुम्ही बारीक भाजी कापाल ना तेवढी आपल्या भाजीला छान चव येते, म्हणून मी शक्यतो तुम्हाला दरवेळेला सांगते की बारीक जेवढी भाजी होईल तेवढी बारीक कापत जा. आता ही भाजी आपली कापून झालेली आहे. आता मी येथे मक्याचा कणीस साफ करून घेणार आहे. मी अर्धाच मक्याचा कणीस घेणार आहे. बहुतेक जण काय करतात अख्खे अख्खे रोल असे पाडतात, पण मी येथे एक एक आमच्या घरी एक एक सिंगल सिंगल दाणा आवडतो त्याप्रमाणे मी असे कापून घेतलेले आहेत. तुम्हाला जर तसे टाकायचे असतात रोल रोल करून तर तुम्ही त्याप्रमाणे टाकू शकता. आता हे सगळे सोललेले दाणे मी एका वाटीत काढून घेते.
यापुढे आपण भेंडी साफ करून घेणार आहोत. भेंडी आपण नेहमी जशी कापतो तशीच कापून घ्यायची आहे. पाठची पुढची देठं ही काढून घ्यायची आहेत आणि आपण नेहमी जी गोल राऊंडमध्ये कापतो भेंडी त्याप्रमाणे सर्व आपण भेंडी येथे कापून घेणार आहोत. भेंडी आता मी एका वाटीमध्ये ठेवून देते आणि तसेच आपली भेंडी कापून झाल्यानंतर आपण येथे भोपळा कसा कापायचा ते बघून घेणार आहोत. भोपळ्याचा बियांचा वरचा शिरांचा जो भाग होता तो मी काढून घेतलेला आहे. तसेच पाठची सालसुद्धा मी येथे काढून घेणार आहे. आता हे साल काढून झाल्यानंतर आपण जसे बारीक करता येतील फोडी त्याप्रमाणे येथे मी भोपळा बारीक करून घेणार आहे, ते तुम्ही बघू शकता. तर येथे आपला भोपळासुद्धा कापून झालेला आहे, तो मी एका दुसऱ्या वाटीमध्ये आता काढून घेते. तर आता आपण येथे मिरची साफ करून घेणार आहोत. मी मिरचीची वरची देठं काढली. मिरची ही कोवळी असली तर त्याला चव छान येते, त्याच्यामुळे ताजी आणि कोवळीच मिरची घ्यायची आणि ह्या दिवसांमध्ये कोवळी मिरची भेटतेच. तर मी येथे आपल्या सर्व मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे, त्यासाठी मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. आता ऋषीच्या दिवशी आपली खूप घाई असते, त्यामुळे मी डायरेक्ट कुकरमध्येच ही भाजी शिजवणार आहे. आणि बघायला गेलात तर आपल्याला यामध्ये काही तेल किंवा मसाले काही टाकायचे नाहीत, त्यामुळे मी जी चिरलेली आपली पालेभाजी होती ती सर्व येथे टाकून घेतलेली आहे. आणि मी सध्या गॅस काही चालू केलेला नाही आहे. आता येथे दोडकं टाकून झालेलं आहे. तसेच मी यामध्ये देठ टाकून घेते. देठ टाकून घेतल्यानंतर मी येथे आपण चिरलेला जो बारीक भोपळा होता तो मी टाकून घेतलेला आहे. तसेच आपली जी कवळा होता मी मगाशी बोललेली तो कवळासुद्धा मी येथे टाकून घेतलेला आहे. आता येथे आपला कुकर किती भरलेला दिसतोय बरं भाजीने, पण ही भाजी आळून खूप कमी होते. आता मी येथे मिरची टाकून घेतलेली आहे, तसेच मक्याचे दाणे टाकून घेतलेले आहेत, तसेच भेंडी टाकून घेत आहे. आणि आपल्या भाजीला आंबटपणा येण्यासाठी मी येथे चिंच खवळून 3 ते 4 वेळा टाकून घेणार आहे, म्हणजे आपल्या भाजीला छानपैकी आंबटपणा येणार आहे. आमच्या घरी आंबट जरा जास्त आवडतं, त्यामुळे मी येथे जास्त आंबट टाकलेले आहे. तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे आंबट टाकू शकता. यापुढे मी येथे अर्धा किसलेला नारळ घेतलेला तो यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि तसेच यामध्ये आपल्याला खडे मिठाचा वापर करायचा आहे. खडे मीठ हे नॉर्मल आपल्या मिठापेक्षा जरा जास्त खारट असते, त्यामुळे आपण हे मीठ बेतानेच येथे टाकणार आहोत. आता ही मी भाजी व्यवस्थित बऱ्यापैकी ढवळून घेत आहे कालत्याच्या साहाय्याने, म्हणजे का आपल्याला जर कुठे आहे ते साहित्य खालीवर व्यवस्थित होण्यासाठी मी फक्त एकदा ढवळून घेतलेले आहे. आता मी ह्यामध्ये पाणी भाजी लागू नये खाली म्हणून अर्धा ग्लास पाणी टाकलेले आहे. एकदम जास्तसुद्धा आपल्याला पाणी घालायचे नाही आहे. आता मी या भाजीवर कुकरचे झाकण लावून घेते. आपल्याला 2 ते 3 वेळा शिट्या येथे काढून घ्यायच्या आहेत. तर आपल्या कुकरच्या तिन्ही शिट्या झालेल्या आहेत आणि जोपर्यंत कुकर थंड होत नाही तोपर्यंत आपण तो उघडायचा नाही आहे. वाह, काय छान सुगंध आलेला आहे भाजीचा. मला तर ही भाजी खूप आवडते. आता ही आपण ढवळून घेऊया आणि शिजली की नाही ती व्यवस्थित बघूया. आता हीच भाजी आपण टोपामध्ये काढून घेऊया आणि 5 ते 10 मिनटं व्यवस्थित आळवून घेऊया, म्हणजे शिजवून घेऊया थोडी अजून.
ना कुठे मसाल्याचा बडीमार ना तेलाचा वापर, पण तरीही भाजी खायला अफलातून लागते. आपली ही ऋषीपंचमीची सात्विक भाजी तयार झालेली आहे. तुम्ही येथे बघू शकता आपले देठ व्यवस्थित शिजलेले आहे. कोणी ही भाजी पोळी किंवा भातासोबत खातात तर कोणाला ही भाजी दह्यासोबत आवडते, पण मला ही भाजी नुसतीच खायला खूप आवडते. तशीच ही दुसऱ्या दिवशीसुद्धा भाजी चवीला छान लागते. पूर्वी ऋषीमुनी अशाच सर्व भाज्या कंदमुळे एकत्र करून पौष्टिक जीवनसत्वात युक्त भाज्या खाऊन निरोगी राहायचे. आधुनिक जीवनातसुद्धा याची गरज खूप आहे आपल्याला. तर येथे आपली भाजी तयार झालेली आहे. आता ती मी सर्व करून घेते. जर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या या चॅनलला म्हणजेच तन्वीज रसोई या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि तसेच बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. आणि या भाजीची रेसिपी तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. Thank you. पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.